गडहिंग्लज चंदगड राज्यमार्ग आज दुपारपासून पुन्हा बंद करण्यात आला आहे. त्यामुळे पलीकडच्या गावचा गडहिंग्लजचा संपर्क थेट तुटला आहे. सध्या सायंकाळी 6 वाजता पुलावर 1.5 ते 2 फूट इतके पाणी आले आहे आणि पोलीस प्रशासन हा मार्ग वाहतुकीसाठी पूर्णपणे बंद केला आहे. पण इकडे पर्यटकांसाठी हा पूल चालू आहे की काय असे नेमका प्रश्न पडतो. पोलीस प्रशासन आपले चोख काम बजावत आहेत, मात्र पुलावरील पाणी पाहण्यासाठी बघ्यांची गर्दी मात्र मोठ्या प्रमाणात दिसून येत आहे. तरी आमच्या चॅनेलच्या माध्यमातून सर्व नागरिकांना विनंती आहे की जीवाशी खेळू नका व प्रशासनाला सहकार्य करा.
नमस्कार, सध्या आपण आहोत गडहिंग्लज भडगाव पुलाच्या नजीक. कालपासून होणाऱ्या मुसळधार पावसामुळे सध्या सकाळपासूनच भडगावचा हा आपला पूल आहे तो बंद केलेला आहे. वाहन चालकांसाठी सकाळपासूनच येथे बंद करण्यात आलेला आहे. सध्या पण येथे वाहन चालकांपेक्षा पर्यटनासाठी नागरिकांची जास्त गर्दी दिसताना आपणास पाहावयास मिळत आहे. पोलीस प्रशासन देखील इथे सज्ज आहे. पोलिसांनी सध्या तरी येथील सर्वच जे भडगाव पुलावरील पाणी पाहण्यासाठी आलेले होते आजूबाजूच्या परिसरातील नागरिक, त्यांना सर्वांनाच बाहेर हलवण्यात आलेलं आहे. सध्या तरी हा आपण बघू शकता की भडगाव पुलावर नाही नाही बोलले तरी 1.5 ते 2 फूट पाणी आहे आणि सध्या तरी हा पूल म्हणजे गडहिंग्लजवरून चंदगड जो हा आपला मार्ग आहे तो सध्या तरी बंद आहे. वरील पाऊस कमी होईल, पावसाचा जोर कमी होईल तर लवकरच हा मार्ग पुन्हा एकदा वाहतुकीसाठी सुरू करण्यात येईल अशी माहिती सध्या तरी पोलीस प्रशासनाकडून मिळत आहे. कॅमेरामॅन निकिता पवारसह अभिजित मंगले, गडहिंग्लज.
वाट बघू नका, गर्दी करू नका. चला चला, पाणी वाढायलंय, चला चला चला, रस्ता बंद आहे, चला.